श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, खुश रहा, आनंदी रहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यातील आवर्जून स्त्रियांनी कोणते उपाय करायचे आहेत आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, जेणेकरून आपल्याला श्रावण महिन्यात जे आपण उपाय करतो त्याचे चुकूनही आपल्याला फळ मिळणार नाही आणि आपल्या मुलांना त्याचा लाभ अधिक कसा होईल हे आपण पाहायचे आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर ऐका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माहीतच आहे की आता श्रावण महिना सुरू आहे. आजचा दुसरा सोमवार झालेला आहे. आजच्या दिवसापासून आपण कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत आणि कोणते थोडे उपाय करायचे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूया कोणत्या गोष्टी आहेत. आपण पहिली चूक म्हणजे स्त्रिया आणि मुलांनी चुकूनही श्रावण महिन्याच्या सोमवारच्या दिवशी आपले केस धुवू नयेत. जर आपण चुकून या दिवशी केस धुतले तर त्या दिवशी आपण एक माळ म्हणजेच शिवमंत्र म्हणायचा आहे. तो शिवमंत्र ओम नमः शिवाय देखील आपण म्हणू शकतो. या मंत्राचा जाप करावा आणि ओम शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा देखील जप करायचा आहे, जेणेकरून त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगायला लागणार नाहीत व भगवान भोलेनाथांना क्षमा करतील. यासाठी आपण मंत्र म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपण त्यांना माझ्या हातून ही चूक झाली आहे, मला क्षमा असावी म्हणून प्रार्थना करावी. क्रमांक 2, दुसरी गोष्ट म्हणजे चुकूनही गडद रंगाचे कपडे घालू नयेत आणि त्यात दोन कलरचे कपडे चुकूनही घालू नयेत. ते म्हणजे काळा आणि गडद निळा कपडे आपण या दिवशी वर्ज्य करायचे आहेत. श्रावण महिना आत्ता चालू आहे. या महिन्यामध्ये आपण केस कापायचे नाहीत. जर तुम्हाला श्रावण महिन्याच्या व्रताचे फळ मिळावे असे वाटत असेल तर आपण कपडे या रंगाची अजिबात घालायचे नाहीत. तसेच पुरुष जर श्रावण महिन्यामध्ये व्रत करत असतील तर पुरुषांनी देखील असे कपडे घालू नयेत. पुरुषांनी सुद्धा पांढऱ्या कलरचे वस्त्र घातली पाहिजेत, कारण भगवान शिवशंकरांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. म्हणून हा उपवास करणाऱ्यांनी आपण या दिवशी पांढरे कपडे परिधान करावेत. तसेच महादेवांना पांढऱ्या रंगाच्या वस्तू देखील प्रिय असल्यामुळे आपण यामध्ये नैवेद्यामध्ये प्रसादामध्ये मिठाई नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तसेच सफेद रंगाचे फुलपुष्प महादेवांना नक्की अर्पण करावे आणि शमीच्या झाडाची फुले आपण देखील अर्पण करायची आहेत.
क्रमांक 3, स्त्रियांनी आणि मुलांनी 2 कलरची कपडे आवर्जून घातली पाहिजेत. सोमवारच्या व्रताच्या दिवशी तर तुम्ही हिरवी साडी किंवा हिरव्या बांगड्या किंवा लाल साडी लाल बांगड्या घातल्या पाहिजेत. या वस्तूंचा प्रयोग श्रावण सोमवारच्या दिवशी जास्त करावा, कारण अत्यंत लाभदायक आपल्याला याचे फळ मिळते. लाल हे सुहागाचे प्रतीक आहेत, त्यामुळे आपले पतीचे आयुष्य बळकट होते. आपण हिरवी साडी ही सोमवारच्या व्रता दिवशी नेसली तरीसुद्धा चालते. हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालाव्यात. माता पार्वतीने हिरवी मेहंदी अवश्य दान करावी. क्रमांक 4, ही चूक आपण अजिबात करायची नाही. या दिवशी आपण चुकूनही नाशपतीचे फळ खायचे नाही. भगवान शिवालाही अर्पण करू नये, कारण स्वतःही खाऊ नये आणि विशेष करून सोमवारच्या व्रताच्या दिवशी या फळाचे सेवन करू नये. इतर दिवशी तुम्हाला सेवन करायचे असेल तर करू शकता. जर तुम्हाला श्रावण महिन्यातील संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपण या गोष्टी पाळल्या पाहिजेत. आपण हे फळ या महिन्यामध्ये चुकूनही खायचे नाही. क्रमांक 5, प्रत्येक दिवशी बेलपत्र मिळाले पाहिजे असे लोकांना वाटत असते, पण ज्या दिवशी विशेष दिवस मानला जातो तो म्हणजे सोमवार. त्याच दिवशी बेलपत्र तोडले नाही पाहिजे. त्याच्या आदल्या दिवशी बेलपत्र तोडून आपण आणायचे आहेत. खास दिवशी आपण बेलपत्र तोडली तर आपल्यावरती शिव देखील क्रोधित होतात. म्हणून आपण चतुर्थीच्या, अष्टमीच्या, नवमी, दशमी, अमावस्या, पौर्णिमा, संक्रांती आणि श्रावण सोमवार या दिवशी बेल तोडायचे नाही. आपण आदल्या दिवशीच बेलपत्र तोडून आणायचे आहे. आपण पुण्यासाठी हे काम करायचे आहे. आपण पुण्यासाठी करतो आणि आपल्याला मिळणारे पुण्य प्राप्त होत नाही. आपण जर दुसऱ्यांनी शिवलिंगावर अर्पण केलेली बेलपत्रे असेल तर ते आपण पाण्याने स्वच्छ धुवून आपण नंतर शिवजींना अर्पण करू शकतो. क्रमांक 6, शिवलिंगावर चुकूनही आपण फाटलेली बेलपत्र अर्पण करू नयेत. असे केल्याने बेलपत्र अर्पण केल्याने आपण केलेले पुण्य व्यर्थ वाया जाते. चुकूनही आपण फाटके बेलपत्र तोडूही नये. त्या बेलपत्राला 3 बेलाची पाने असायलाच हवीत. कुठेतरी आपल्याला 5 पानाचे बेलपत्रे देखील सापडते. हे जर सापडले तर खूप शुभ मानले जाते. असे बेलपत्र फार दुर्मिळ आहे असे शास्त्रात सांगितलेले आहे. बेलपत्र अर्पण केल्याने आपल्याला इच्छा प्राप्ती होते. भगवान शिवांना कधीही रिकामे बेलपत्र अर्पण करू नये.
ते बेलपत्र पाण्याच्या प्रवाहाबरोबर आपण शिवलिंगावर अर्पण करायचे आहे आणि अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे. पर्याय क्रमांक 7, बेलपत्र कधीही शिळे होत नसते. बेलपत्राला कधीही अपवित्र मानले जात नाही. एक बेलपत्र आपण 6 महिन्यापर्यंत देखील वापरू शकतो. ते आपण फक्त स्वच्छ पाण्याने धुवून आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे असते. बेलपत्राच्या अनेक पानावरती पट्टे असलेले अनेकदा दिसून येते. असे बेलपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण करणे योग्य मानले जात नाही. अशी बेलपत्रे आपण पूजेसाठी घ्यायची नाहीत. अशी बेलपत्रे खंडित मानली जातात. नेहमी पाण्याबरोबर बेलपत्र अर्पण केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते. क्रमांक 8, श्रावण सोमवारी काय करावे? या दिवशी उपवास ठेवावा आणि एकाच वेळी जेवण आपण ग्रहण करायचे आहे. दिवसभर उपवास आहे म्हणून खाऊ नये. आपण एकदाच उपवास करायचा आहे आणि आपण उपवास फक्त एक निष्ठावंत म्हणून करायचा आहे. उपवासाच्या दिवशी फळाचे सेवन करणे. या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबत आपण माता पार्वतीची देखील पूजा करावी. श्रावण महिन्यात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षदा, पंचामृत, सुपारी, फळ, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील आपण सतत केला पाहिजे. या दिवशी आपण शिवमंत्र, शिवस्तोत्र, आरती, स्तुती, कथा देखील आपण ऐकायची आहे आणि आपण या दिवशी अधिक श्रवण करायचे आहे. गोरगरिबांना, लहान मुलांना अन्नदान करायचे आहे आणि गरजूंना मदत केली असता ते देखील पुण्याचे काम होते. क्रमांक 9, श्रावण सोमवारी काय करू नये? या दिवशी शिवाला केतकी आणि लाल फूल अर्पण करू नये. क्रमांक 10, शिवासमोर शंख वाजवू नये किंवा शंखातून जल अर्पण करू नका. या दिवशी कोणत्याही पदार्थांचे मादक पदार्थ घेऊ नका. केस नखे कापू नका आणि शरीराला तेल देखील लावू नका. कोणाचाही अपमान करू नका. विशेषतः देव, पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र आणि इतर पाहुणे, आपले जिवलग मित्र, कोणालाही इजा होऊ नये याची काळजी घ्यावी आणि कोणालाही वाईट बोलू नये. या दिवशी आपल्याला प्रसन्न मनाने पूजा करायची आहे. कुणाचेही उणे दुणे काढू नये, कुणालाही वाईट बोलू नये. या पद्धतीने आपण श्रावणामध्ये या गोष्टी जरूर पाळायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही खूप छान माहिती ऐकायला मिळेल. आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन करा. व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.